मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आजची पाहणार आहोत. तर ती अपडेट म्हणजे मित्रांनो नवीन GR संदर्भात आज 15 तारीख आहे आणि आजची जी काही महत्त्वपूर्ण ऑफिशियल अपडेट आहे तर तीच मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे की मित्रांनो वयवाढ बाबतीत निर्णय काय आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता मित्रांनो विषय संपला, सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या आपल्या तयारीला लागा, आपल्या रस्त्याला लागा मित्रांनो. आता तर जी काही अपडेट आलेली आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबई संदर्भात काय अपडेट आहे, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, ठाणे, त्याच्यानंतर मित्रांनो रायगड या बाबतीत काय महत्त्वपूर्ण अपडेट आलेली फॉर्म भरण्यासंदर्भात. आणि विद्यार्थी आता तरी तुम्ही मार्गाला लागा, सगळं काही तुम्हाला मित्रांनो डिटेलमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी ज्यांचा अजून फॉर्म भरायचा बाकी आहे आणि ज्यांनी मुंबईला भरलेला आहे किंवा अदर ठिकाणी ज्यांचा भरायचा बाकी आहे आणि जे तयारी करताय, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात नवीन येणाऱ्या समोरच्या सर्व अपडेटी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा फायनली मित्रांनो बघा आजची जी काही अर्ज भरण्याची तारीख आहे तर ती 15 तारीख आहे मित्रांनो. 15 दिवस वाढवून देण्यात आलेले होते मित्रांनो. 31 मार्चपर्यंतच विद्यार्थ्यांना अपडेट होती मित्रांनो, त्याच्यानंतर 15 दिवसांची वाढ झाली. आता जी काही महत्त्वाची अपडेट आहे तीच मी तुम्हाला देतो. तर मित्रांनो नवीन GR मित्रांनो जागा वाढबाबत, त्याच्यानंतर मित्रांनो तुमचं जे काही वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात अपडेट आहे तर त्या संदर्भात काय आहे त्याच्या अगोदर लक्षात घ्या मित्रांनो. बघा एकच मी तुम्हाला सांगू इच्छितो की भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, सर मुंबईला फॉर्म भरून फसलो, इथं फॉर्म भरून फसलो आणि तिथं जागा कमी का आणि तिथं जास्त आहे का आणि इथं असं आहे आणि इथं तसं आहे. भरपूर विद्यार्थी विचारताय मुंबईला जास्त अर्ज आले मी काय करू, ठाण्याला जास्त आले, छत्रपती संभाजीनगरला जास्त आले. तर बघा भरपूर विद्यार्थ्यांना अडचणी येत आहे मित्रांनो. तर जास्त फॉर्म आले का आणि मी काय करू, माझं हे नाही आहे माझं ते नाही आहे, मग जास्त अर्ज आले तर झोप कशाला भरती देतोय, घरीच झोप, शेतीच कर, हेच कर, तेच कर. तर मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांनी मित्रांनो कमेंटमध्ये विचारता आणि भरपूर विद्यार्थी या ठिकाणी मित्रांनो त्यांचा प्रश्न आहे की इथं जास्त फॉर्म आले. आता मित्रांनो काही विद्यार्थ्यांना याचा राग पण येईल, परंतु मित्रांनो राग येऊ देऊ नका. पूर्ण जी काही माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय ते लक्षात घ्या. तर भरपूर विद्यार्थीच म्हणताय सर मी मुंबईला फॉर्म भरून फसलो, तिथं जास्त फॉर्म आहे. आता तिथं जास्त फॉर्म आहे तर मग जास्त अभ्यास कर, जास्त या ठिकाणी ग्राउंडची प्रॅक्टिस कर, 3 वेळा पळ, 2 वेळा पळ, हे तुला कळलं पाहिजेत. तर मित्रांनो माझं एकच मत आहे, भरपूर विद्यार्थी मित्रांनो आता तुम्हाला माहीतच आहे की जशा जशा अपडेट येत आहे भरपूर या ठिकाणी मित्रांनो आजपर्यंत मुंबईला अर्जांची वाढ झालेली आहे मित्रांनो. जिथं जास्त जागा होत्या तिथं भरपूर आणि प्रचंड फॉर्म आलेले आहे. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचा मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर इथं फॉर्म जास्त आले मग मी काय करू, तर तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची, जर मला लागायचं आहे तर मला जास्तीत जास्त मार्क घ्यायचे. म्हणजे मित्रांनो तुम्हाला जर ग्राउंडमध्ये तुमचे चांगले मार्क असतील, तुम्हाला असं नाही की मग 25वर कट ऑफ लागेल तर मी 25, 26वर लागेल तर 26, 36वर लागेल तर 36 आणि 40वर लागेल तर 40. ह्या गोष्टी डोक्यातून काढून टाका. तुम्हाला जास्तीत जास्त मार्क कसे घेता येतील याचा तुम्हाला विचार करायचा आहे. नुसतं मूर्खासारखं विचारत बसू नका की सर मी पात्र होईल का आणि हे होईल का आणि तिथं फॉर्म जास्त आले, याचा जर विचार केला तर तुम्ही भरती होऊ शकत नाही आहे. तुम्हाला फक्त फोकस तुमच्या तयारीवर ठेवायचा आहे की मला ग्राउंडमध्ये जास्तीत जास्त घ्यायचे, पेपरमध्ये जास्तीत जास्त घ्यायचं आहे, मला या ठिकाणी जास्तीत जास्त मार्क घेऊन भरती व्हायचं आहे, माझ्याजवळ एवढा कालावधी आहे. योग्य नियोजन करा, कन्फ्यूज होऊ नका. जर मित्रांनो कन्फ्यूज झाला तर तुम्हाला अडचणी येणारच आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळं मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा प्रयत्न मी असा करतोय की तुमची तयारी जास्तीत जास्त ठेवा. जर तिथं मित्रांनो 1000 फॉर्म येऊ द्या का 10,000 फॉर्म येऊ द्या किंवा 3 लाख येऊ द्या किंवा 4 लाख, तुमची तयारी असेल तर तुम्ही कुठेही फॉर्म भरू शकतात आणि कुठेही तुमचं मित्रांनो नाव येऊ शकतं, तयारी जास्तीत जास्त असेल तर. एवढंच लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. मग ते मुंबई असो किंवा ठाणे असो. आणि ज्यांना कोणाला असं वाटत असेल मित्रांनो की मी इथं फॉर्म भरून फसलो, तिथं फॉर्म भरून फसलो, त्याने ग्राउंडला तर जायचंच नाही आहे आणि सोबतच मित्रांनो तयारी पण करायची नाही आहे, त्याने दुसरंच काम पाहायचं आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. तर हेच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय की मित्रांनो संभ्रममध्ये राहू नका, तयारी करा, सगळ्या गोष्टी तुमच्या तयारीवरती मॅटर करतात. ठीक आहे, आता सेकंड नंबरचा मुद्दा. तर बघा सेकंड नंबरचा मुद्दा असा आहे मित्रांनो की वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात GR काय आहे किंवा अर्जाची मुदत अजून 10 दिवस वाढण्यासंदर्भात अपडेट काय. तर कोर्टाचा निर्णय होणार होता 12 तारखेला मित्रांनो, 12 एप्रिलला तो झाला पण नाही आणि काय झालं कुठलीही अपडेट समोर आलेली नाही आहे. त्याच्यामुळे जे आपले विद्यार्थी आहे ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे तर त्यांना कायच मित्रांनो या ठिकाणी माहिती देणार. तर लक्षात घ्या, तुम्हाला जी काही माहिती मी देतोय तीच तुम्हाला लक्षात ठेवायची. अजूनपर्यंत निर्णय संदर्भात कुठलीही अपडेट आलेली नाही आहे आणि आज अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो जर आज निर्णय झाला तर तुम्हाला मित्रांनो फॉर्म भरता येईल आणि तुम्हाला जर आज निर्णय झाला तर मित्रांनो त्या संदर्भात GR प्रसिद्ध होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो मग तुम्हाला अजून 10-15 दिवस जर निर्णय झाला तर 10-1 दिवस अर्जाची मुदत वाढून भेटेल मित्रांनो. परंतु लक्षात घ्या, आता आज शेवटची तारीख आहे, अजूनपर्यंत निर्णय झालेला नाही आहे. निर्णय होतो किंवा नाही ते तर मी सांगू शकत नाही आहे, परंतु अपेक्षा करण्यासाठी काही पैसे लागत नाही आहे. तर आपण वाट पाहू, प्रतीक्षा करू. निवेदन देणं झालं आहे संपूर्ण मित्रांनो, आपण संपूर्ण प्रकार ट्राय करून पाहिले मित्रांनो, सगळ्या प्रकारची मित्रांनो आपण या ठिकाणी प्रयत्न करून पाहिले. जशी अपडेट येईल तशी मी देणार आहे, काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेटी सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.